सोशल मीडियावरती अनेक फोटो आणि व्हिडिओज व्हायरल होत असतात. आता असाच एक फोटो सोशल मीडियावरती व्हायरल झालेला आहे. हा फोटो पाहून कोणाचेही डोळे भरून येतील. या व्हायरल पोस्टमध्ये एकाच ठिकाणचे 3 फोटो दिसत आहे. पहिला फोटो 2022चा आहे. त्याच्यामध्ये दोघे नवरा बायको आणि एक छोटंसं बाळ आहे. दुसरा फोटो हा 2023चा आहे. या फोटोमध्ये सुद्धा दोघे नवरा बायको आणि त्यांची थोडी मोठी झालेली चिमुकली मुलगी दिसत आहे. आणि शेवटचा फोटो आहे 2025चा. या फोटोमध्ये एक व्यक्ती मिसिंग आहे, ती म्हणजे त्या मुलीची आई. या फोटोमध्ये वडील आणि थोडी आणखी मोठी झालेली चिमुकली दिसत आहे, पण या फोटोमध्ये तिची आई दिसत नाही. या चिमुकलीची आई कुठे आहे असा प्रश्न तुम्हाला पडला असेल. नवऱ्याने पोस्टमध्ये काय लिहिलेलं आहे ते पहा. तुझ्याशिवाय आयुष्य खरेखोर कठीण आहे. 25 डिसेंबर ते 25 जून, आज 6 महिने झाले आहेत. आम्ही तुझ्याशिवाय आयुष्य जगत आहोत. सर्वांबरोबर हसणे पण एकटे शांतपणे रडणे खूप कठीण आहे. आपल्या चिमुकलीला आनंदी ठेवणं कठीण आहे, कारण तिला माहित आहे की ती तिच्या आईशिवाय मोठी होत आहे. जेव्हा माझ्या आतला आवाज अजूनही तुला शोधत आहे, तेव्हा जगाला दाखवणे कठीण आहे की मी ठीक आहे आणि आयुष्यात पुढे गेलो. गेल्या 4 वर्षात आपण खूप प्रवास केला. आपण दरवर्षी या ठिकाणी भेट देण्याचे वचन दिले होते, परंतु तुझ्या आरोग्याच्या समस्यामुळे आम्ही 2024 मध्ये ते वगळले. मला तुझी खूप आठवण येत आहे, पण तरीही आम्ही एकदा एकत्र काढलेला तोच फोटो काढण्याचं ठरवलं. असं आयुष्य जगणं खरोखरच खूप कठीण आहे. या व्हिडिओमध्ये अनेक युजर्सनी प्रतिक्रिया दिलेल्या आहेत. तर काहींनी म्हटलं आहे, भाऊ मुलीसाठी जग.